आज आपण घरच्या घरी रोपवाटिका तयार करूया. चला तर मग आपण आपल्या घरी येणाऱ्या दुधांच्या रिकाम्या पिशव्यांमध्ये माती भरूया. आपण आपल्या शाळेमध्ये हे सगळ्या दुधांच्या पिशव्यांमध्ये माती भरलेली आहे आणि आता आपण यामध्ये बियाणं पेरणार आहोत. एक महिन्यापूर्वी लावलेली आपण आपली रोपे पाहूया. यामध्ये काही झाडे कलम करून आणि काही बियाण्याद्वारा लावलेली आहेत. चहा, सदाफुली, शेवगा आणि तुळस. तुळशीची तर भरपूर रोपे आहेत. ही सगळी तुळशीची रोपे आहेत. निरगुडी, अडुळसा, अडुळसा, जांभूळ. अशा प्रकारे तुम्हीही तुमच्या घरामध्ये छान रोपे तयार करा. साध्या दुधांच्या पिशव्यामध्ये तयार केली तरी काहीच हरकत नाही. प्लास्टिकच्या रिकाम्या बॉटल्समध्ये, दुधांच्या पिशव्यांमध्ये आपण अशा प्रकारची अनेक रोपे तयार करू शकतो.